हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी घेऊन येत आहे पूजेचा ब्लॉग. सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत पाळणा आणि कशी पूजा करते तो ब्लॉग असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आजचे ब्लॉगमध्ये दाखवणारी सर्व पूजा वगैरे ही मी माझ्या मैत्रिणीच्या इथे करणार आहे. जास्त काही लांब नाही, माझ्या समोरच राहिला आहे ती, त्यामुळे आम्ही तिथेच पूजा करणार आहोत. तर बघा तुम्हाला कशी वाटते व्हिडिओ कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा, जास्तीत जास्त प्रेम असू द्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आपण सर्वात पहिले स्नान वगैरे घालून घेऊयात देवाला. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बघू शकता इथे तिच्याकडे मोठी कृष्णाची मूर्ती आहे. त्या सगळ्यात अगोदर तर त्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालून घेतला. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं स्नान घालून घेतलं. त्यानंतर म्हणजे पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ अशी मूर्ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ती व्यवस्थित पुसून काय असेल तो तिचा शृंगार करून घेतलेला आहे. व्हिडिओ मीच काढत असल्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण रात्रीच्या व्हिडिओत नक्कीच दिसेल, तोही मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्ही कशी पूजा केली हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला माझे कोणते ब्लॉग्स बघायला आवडेल, कंटेंट काय असायला पाहिजे हे कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं स्नान घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ती मूर्ती व्यवस्थित अशी पुसून घेतली. त्यानंतर म्हणजे त्याचा साज पूर्ण घालून घेतला मूर्तीला. तर सर्व हा दिसतोय तो चांदीचा साज आहे. सर्व व्यवस्थित घालून घेतलं.
त्यानंतर आता मी यामध्येच रात्रीचाच व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. पूर्ण ब्लॉग एकत्र बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर आता इथून पुढे जी सजावट केली ती ज्यावेळेस कृष्णाचा जन्म होईल त्यावेळेस पाळणा हलवतो आपण, ती ही सजावट आहे. बघू शकता एकदम सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि बघायलाही एकदम छान वाटतं. बघू शकता नटखट कान्हाही एकदम छान आहे. त्यानंतर म्हणजे आम्ही आरती करून घेतली आणि पाळणा हलवून घेतलेला आहे. हेही तुम्ही पाहिलेच असेल. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. तर त्यानंतर काही फोटोज वगैरे काढून घेतलेले आहे, तेही मी तुम्हाला ब्लॉगच्या शेवटला दाखवेलच. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनल असेच कनेक्टेड राहा, जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि प्रेम असू द्या तुमचं. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. आणि काही फोटोज आहे तेही मी येथे अपलोड करते. चला तर मग बाय बाय, भेटू नंतर.